छत्रपती शिवाजी महाराज की. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडिलांचे नाव काय?
शहाजीराजे मालोजीराजे भोसले. जन्मतारीख 18 मार्च 1594.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईचे नाव काय?
राजमाता जिजाबाई शहाजीराजे भोसले. जन्मतारीख 12 जानेवारी 1598.
छत्रपती शिवाजी महाराजांचे पूर्ण नाव काय?
छत्रपती शिवाजीराजे शहाजीराजे भोसले. जन्मतारीख 19 फेब्रुवारी 1630, किल्ले शिवनेरी जन्मस्थळ. मृत्यूस्थळ 3 एप्रिल 1680, किल्ले रायगड.
जिथे मृत्यूस्थळ झाला आणि त्यांची समाधी ही बघा, ही इथे समोर त्यांची समाधी आहे आणि तुम्ही जिथे बसलात आहे ते जगदीश्वरचं मंदिर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आठ बायकांची नावं काय?
सईबाई निंबाळकर, स्वराबाई मोहिते, फुलाबाई पालकर, सकरबाई गायकवाड, काशीबाई जाधव, सगुणाबाई शिर्के, लक्ष्मीबाई इंगळे, गुणवंताबाई विचारे.
आणि आता त्यांच्या मुलींची नावं सांगा. सईबाई निंबाळकर.
निंबाळकरची मुलगी रानूबाई, सखूबाई, अंबिकाबाई. सकवारबाईची मुलगी कमळाबाई, सगुणाबाईची मुलगी राजकुमारबाई, स्वराबाईची मुलगी दीपाबाई.
आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुलांची नावे?
छत्रपती संभाजीराजे भोसले, छत्रपती राजाराज भोसले. प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावंतास, सिंहासनाधीश्वर महाराज राज योगीराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय.
उभं राहून घ्यायला हवी होती.